ना फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब मी जाहीरपणाला सांगतो तुम्ही आरक्षण द्या मी वीस तारखेला अमरावण पोषणाला ना बसणार आहे तुम्ही नाही दिलं तर ह्या गर्दीवर एक लक्षात घ्यावा ही फक्त संभाजीनगरची छत्रपती संभाजीनगरची मराठवाडा आणि महाराष्ट्रातली विदर्भातल्या कुणबी मराठ्यांची खानदेशातल्या कुणबी मराठ्यांची ही जर लवखंड अशी लाड जर तिकडं निघाली ना तीनशे किलोमीटर जागा लागणार नुसते तीनशे किलोमीटर खरं सांगतोय आता नेऊ नका एक संधी आमची सरकारला द्यायची नाही वीस तारखेला तारीख डिक्लेअर करायला मी तुम्हाला काय सांगायलाय मी वीस तारखेला सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला बोलून घेऊ किंवा महाराष्ट्राची बैठक कधी लावायची ही तारीख आपण आप का कानात डिक्लेअर करू वीस तारखेला तारीख डिक्लेअर करायची दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करायचे कोणत्या दिवशी का पाडायचे या या तारखेला ठरवण्यात येईल त्या तारखेला महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजानं अमुक अमुक मैदानावर यावं <प्रावाद> वीस तारखेला तारीख डिक्लेअर करू आपण वीस तारखेला बैठक नाही या महाराष्ट्राची वीस तारखेला अमरण उपोषण सुरू करणार पण त्या दिवशी आपण पुढची तारीख ठरवणार या तारखेला महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी यासाठी यायचं की दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करायचे का पाडायचे आणि दुसरं मुंबईला कोणत्या तारखेला जायचं दोन तारखे वीस तारखेला आपण ठरवू त्या तारखेला महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांनी यायचं एकदा जे ठरलेलं त्याच्यात फिरून बदल नाही जसं मी पारा म्हणायचा बदल केला नव्हता हो तसा बदल नाही